की या आगे। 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 संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रशांत कोरडकरी यांच्या प्रतिमेला मारो आंदोलन करण्यात आलंय राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांच्याबद्दल गलिच्छ वक्तव्य करून जेम्स लेड्यांच्या विकृत लेखनाचे समर्थन केल्याच्या आरोपात अडकलेले प्रशांत कोरटकर यांच्या प्रतिमेला संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आवार हातात जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आहे तसेच जो कोणी प्रशांत कोरटकर यांना काळे फासून धिंड काढेल त्याला तब्बल एक लाख रुपये बक्षीस देणार असल्याचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी म्हटलं सोशल मीडियावरील क्लिपची चौकशी गुन्हा दाखल करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना तत्काळ पोलीस संरक्षण देण्याची मागणी सुद्धा सोलापूर जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे नेमके काय म्हणाले श्याम कदम पहा अनाजी पंतची पिलावे असलेला प्रशांत किरडकर याने इतिहासकार इतिहास आमचे इंद्रजीत सावंत साहेब यांना फोनवरनं सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मा जिजाऊसाहेब आणि छत्रपती संभाजी महाराज महाराज यांच्याबद्दल आक्षेपारे विधान केलं आणि त्यांचा अवमान केला त्यामुळं अशा शिवद्रोहीचा आम्ही या संभाजी बिगेडच्या वतीने जोडेमार आंदोलन करून त्याचा निषेध करत आहोत आम्ही संभाजी बिगेडच्या वतीनं शिवप्रेमींना एक चॅलेंज देतो की या प्रशांत किरोडकरला जर कोणी थोबार त्याचं काय करून त्याची धींड काढील त्याला संभाजी बिगेडच्या वतीनं एक लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ अन्यथा असे जर शिवशा फुले महामानवाचा जर मनुवाद्यांनी लेखकांनी जर असा अवमान करत असेल तर संभाजी ब्रिगेड त्यांना घरात घुसून धडा शिखवल्याशिवाय राहणार नाही या पुढील काळामध्ये काय इशारा असणार आहे त्यांच्या घराच्या भोवती पोलिस पोलिसांचा पुलीस, मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे याच्यापूर्वीसुद्धा अशा वाचाविवरांनी अनेक महापुरुषांच्या बाबतीमध्ये आक्षेपार विधान केले आणि नंतर माफी मागितली आहे आणि नंतर त्यांना पोलीस संरक्षण मिळालेलं आहे हे किती दिवस पोलीस संरक्षण फिरतील आज न उद्या यांचं पोलीस संरक्षण काढून घेतीलच आणि त्यावेळेस त्यांना दाखवू आम्ही शिवप्रेमी काय असतो ते अशा आज ना असे परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रात की महिन्याला एखादा वाचाळवीर उठतो आणि आपल्या महापुरुषांवर काहीतर वगतो महाराष्ट्र शासन त्यांना पोलीस संरक्षण देतं हे सरळ सोट म्हणतात की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचं आहे आमचं शासन आहे खरंच हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत का महाराष्ट्र शासन असल्यांना पाठीशी घालत आहे का आणि अशा वाचाळवीरांना महाराष्ट्र शासन पोलीस संरक्षण देऊन हे सिद्ध करत आहे की आम्ही असल्या लोकांना पुढं करत आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवत आहे जर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अशांवर कारवाई नाही केली तर संभाजी ब्रिगेड हे काय आहे हे येत्या दिवसात सगळ्यांना कळेल आणि आम्ही आज महाराष्ट्र महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीरच केलेलं आहे जर कोण असे वाचाळवीर फोडून काढतील त्यांना एक लाखाचं बक्षीस देऊ त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील आई जिजाऊ असतील किंवा आमचे जे महापुरुष असतील यापुढे जर कोण असं वाचाळपणे वक्तव्य केलं तर पहिला फोडणार आणि मग आम्ही निवेदन देणार हेच संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही सांगतो आहे